नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
हे पहा, मुंबई शहरामध्ये खड्डे पडून अनेक अपघात झाले, मृत्यू झालेले आहेत, तरी देखील एम एस आर डी ला जाग येत नाही. एम एस आर डी मध्ये पूर्व द्रुतगती मार्गावरती जे ब्रिज आहेत ते जवळजवळ सात ब्रिज आहेत, इकडे पश्चिमेला जवळजवळ सहा ब्रिज आहेत. सगळ्या उड्डाण पुलांवरती खड्ड्यांचं पूर्ण साम्राज्य झालेलं आहे. दोन आठवड्यापूर्वी पवईला या ठिकाणी एक कांबळे नावाची व्यक्ती बाईकवरून पडून बाईकवर त्या ठिकाणी दगावला गेला, तरी देखील राज्य सरकारला जाग येत नाही. महानगरपालिकेला वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. महानगरपालिकेच्या पोर्टलवरती दहा हजार खड्ड्यांची नोंद झालेली आहे. आमची आकडेवारी नाहीये, मुंबई महानगरपालिकेची आकडेवारी आहे. आम्ही महानगरपालिकेला वारंवार निवेदन देतो तेव्हा ते सांगतात की हे ब्रिज, हे जे उड्डाण पूल आहेत हे आमच्या अखेरीच्या येत नाही.
ठीक आहे.
हे उड्डाण पुला
हा घ्या, बाईट घ्या.
सुष्मिता बोल.
सुष्मिता, तुम्ही बँडेज प्लास्टर लावून आलेला आहात आणि एम एस आर डी सीच्या कार्यालयाच्या बाहेर तुम्ही आंदोलन करत आहात, काय नेमकी मागणी आहे तुमची?
आम्ही अनेक निवेदन, आंदोलन, मोर्चे, निदर्शन केलेले आहेत. महानगरपालिकेकडे खड्डे किती पडलेले मुंबई शहरामध्ये, आम्ही देखील ऑनलाईन त्यांना सगळे पाठवलेले आहेत. अभिजित बांगर आहे, त्यांना देखील भेटलो, त्यांना खड्ड्यांची आम्ही सगळे गुगल लोकेशनमध्ये सगळे पाठवले मुंबई शहरामधले. आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गुगल मॅप म्हणजे त्या ठिकाणी ॲड्रेस, टायमिंग असे सगळे लाईव्ह लोकेशन सहित आम्ही त्यांना दिलेले आहेत. तरी पण मुंबईचे खड्डे भरले. त्यांनी आम्हाला सांगितलं की उड्डाणपूल आमच्याकडे येत नाही, हे एम एस आर डी सीच्या अंडर येतात. M S R D C आम्ही दोन आठवड्यापासून पत्रव्यवहार करतोय, त्यांच्या वेळ मागतोय, ते तरी देखील ते आम्हाला वेळ देत नाही. आज आपण पाहिलं असेल की अनेक अपघातांमुळे अनेक तरुणांचा बाईकवर पडून मृत्यू झालेला आहे. आमच्या हे जे जिल्हाध्यक्ष साहेब आहे, हे आता जे पडलेले डोक्याला देखील लागलेले, हे देखील उपाध्यक्ष हे देखील अपघातात जखमी झालेले आहेत.
हा.
आणि जिल्हाध्यक्ष साहेब यांच्या त्यांनी परवा त्या ठिकाणी झाडं लावा आंदोलन केले, तरी पण देखील
त्यामध्ये म्हणतात की गणेश उत्सवाच्या आधी आम्ही अ, हे खड्डे बुजवणार आहोत आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू आहे.
आता मला सांगा पत्रकार बांधवांनो, गणेश उत्सव जरी सत्तावीस तारखेला आपला गणेश उत्सव सुरू होत असेल तर दोन आठवड्यापासून सार्वजनिक गणेश उत्सवांच्या मूर्तींचं मंडळामध्ये आगमन होत आहे. काल देखील रविवार असताना संपूर्ण मुंबई शहरामध्ये, महामुंबईमध्ये सगळ्या ठिकाणी गणेश बाप्पाचं आगमन होत असताना सगळ्या ठिकाणी खड्डे आहेत. रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत महामुंबईमध्ये मुंबईमध्ये ट्रॅफिक लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये आता एक दिवसावर गणेशोत्सव राहिलेले, आता घरगुती गणपती येणार आहे, सर्व मंडळांचे गणपती आलेले आहे, सगळीकडे उत्सवाचं वातावरण आहे, तरी देखील मुंबईचे खड्डे बुजवले नाही. नुसते आदेशावर आदेश देतात, परंतु कुठेही कार्यवाही होत नाही. म्हणून आज आम्ही एम एस आर डीच्या आयुक्तांना या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. ठीक ठीक.
राज्य सरकारचं करायचं काय? राज्य सरकारचं करायचं काय? पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके.
खाऊन खाऊन माझे बोके,
माझे बोके, माझे बोके.
खाऊन खाऊन माझे बोके, माझे बोके, माझे बोके. खाऊन खाऊन माझे बोके, माझे बोके, माझे बोके. पन्नास खोके, पन्नास खोके. मुंबईकरांना खड्ड्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, मुंबईकरांना खड्ड्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा, मुंबईमध्ये खड्ड्यामध्ये घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा अरे निषेध असो, निषेध असो,
भ्रष्ट अधिकाऱ्यांचा निषेध असो.
अरे निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.